हाय फ्रेंड्स, मी मयुरी. स्वागत आहे तुमचं पुन्हा एकदा आपल्या नवीन व्हिडिओमध्ये. आणि आज आपण बनवणार आहोत flower chi bhaji एकदम झटपट पद्धतीने. जेव्हा तुमच्याकडे टाईम कमी असेल त्यावेळेला तुम्ही अशा पद्धतीने ही भाजी बनवली तर एकदम टेस्टी आणि मस्त अशी लागेल. चला आता आपण रेसिपीला सुरुवात करूया. इथे कढई गरम करून घेतली, त्याच्यामध्ये तेल टाकून घेतलं, जिरं पण टाकून घेतलं. जिरं छान फुलले. आता आपण याच्यामध्ये कट केलेल्या भाज्या टाकून घेऊ आणि भाज्यांमध्ये आपण इथे फक्त फ्लावर आणि टोमॅटो टाकणार आहोत. सर्व भाज्या धुवून व्यवस्थित घेतल्या मी आणि त्या आता आपण कढईमध्ये टाकून घेतल्या. थोडासा ठेचलेला लसूण टाकून घेतला, 2-4 कढीपत्त्याची पानं पण टाकून घेतली आणि एक मोठा बारीक कट केलेला असा कांदा पण आपण याच्यावरती टाकून घेऊ. आणि थोडीशी आता आपण ती कोथिंबीर टाकून घेतली आणि हे छानपैकी आता आपण मिक्स करून घेऊया. आणि आपण पूर्ण फोडणीही तेलामध्ये नाही करणार, आपण डायरेक्ट तेल गरम करून त्याच्यामध्ये फक्त जिरं फोडणीला घातलं आणि मग बाकीचं सर्व साहित्य हे आपण वरून घालून घेतलं आणि हे मस्तपैकी आता मिक्स करून घेतलं आणि 1 मिनिट असंच राहू देऊया. आणि आता याच्यामध्ये चवीनुसार मीठ टाकून घेऊ, थोडीशी हळद पण टाकून घेऊया, थोडीशी धनिया पावडर आणि थोडासा गरम मसाला टाकून घेतला आणि लाल तिखट टाकून घेऊया चवीनुसार. आणि लाल तिखट हे आपल्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता. आणि आता हे मस्तपैकी आपण मिक्स करून घेऊया. आमच्या घरी थोडं तिखट जास्त आवडतं, त्यामुळे मी लाल तिखटचं प्रमाण थोडंसं जास्त ठेवते. आणि हे मस्तपैकी आता आपण मिक्स करून घेऊया छान 1 ते 1.5 मिनटं, कारण तेलामध्ये आपण वरून मसाले टाकले त्यामुळे ते मसाले छान असे परतले गेले पाहिजे. त्यासाठी आपण मस्त 1 ते 1.5 मिनटं असंच राहू देऊया व्यवस्थित. छान अशी वाफ पण येते आता भाजीला. मस्त तेल पण सुटायला लागले, तुम्ही बघू शकता इथे. आणि अशा पद्धतीने भाजी केल्यावरती चवीला खूप छान लागते आणि घाई गडबडीच्या वेळेला अशा पद्धतीने केली तर आपल्याला कमी वेळेमध्ये आपली भाजी पण तयार होते. आणि मस्त आता हे एकदा मिक्स करून घेऊया. आणि अगदी 5 ते 6 मिनिटांमध्ये ही भाजी तयार होते. आणि थोडंसं अर्धा ग्लास मी आता इथे पाणी टाकून घेतलं. आणि तुम्हाला जर रस्सा भाजी करायची असेल तर पाण्याचं प्रमाण तुम्ही वाढवू शकता, पण मी इथे जास्त रस्सा ठेवणार नाही, त्यासाठी मी इथे अर्धा ग्लास पाणी टाकून घेतलं. आणि पाणी टाकल्यावर छानपैकी एक मस्त अशी उकळी येऊ द्यायची भाजीला आणि मग याच्यावरती झाकण ठेवून आपण हे शिजवून घेणार आहोत. आणि एकदम कमी वेळेमध्ये भाजी आपली इथे तयार होते. जास्त काहीच आपण याच्यामध्ये मसाले वगैरे वापरलेलं नाही, फक्त जिरा आपण फोडणीमध्ये घातलं आणि बाकीचं सर्व साहित्य हे आपण भाज्या घातल्यावर त्याच्यावरती कांदा वगैरे सर्व टाकून घेतला. मस्त अशी आता एक उकळी आलेली आहे, तुम्ही बघू शकता भाजीला इथे. आणि तर्री पण मस्त अशी दिसते. आणि जास्त उकळी आल्यावरच याच्यावरती झाकण ठेवायचं, जेणेकरून भाजी ही आपली एकदम पटकन शिजून जाईल.
आणि याच्यावरती आता मी झाकण ठेवून घेते आणि झाकण ठेवून आपण 3 मिनटं 4 मिनटं ही भाजी शिजवून घेऊ. 3 ते 4 मिनिट झालेले आहेत. भाजी आपली छान अशी शिजलेली आहे आणि थोडासा अंगाशी असा मी रस्सा ठेवलेला आहे, कारण ही भाजी मी टिफिनमध्ये देणार आहे, त्यासाठी मी जास्त रस्सा इथे ठेवलेला नाही. आणि ही बघा अशा पद्धतीने आपली भाजी तयार झाली. जवळून पण बघितली तुम्ही कशी मस्त अशी तयार झालेली आहे. वरून मस्त अशी थोडीशी कोथिंबीर टाकून घेतली आणि परत एकदा मिक्स करून घेऊया. आणि अशा पद्धतीने झटपट आपली भाजी इथे तयार झालेली आहे. आणि आजची आपली रेसिपी आवडली असेल तर तुम्ही पण नक्की करून बघा. आजचा व्हिडिओ जर आवडला असेल तर आपल्या व्हिडिओला लाईक, शेअर, कमेंट्स नक्की करा आणि अशीच आपली व्हिडिओ बघत राहा. चला तर मग परत भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत बाय बाय.